तयार झालेला आहे मस्त दाणेदार रवाळ टेक्स्चर असा गाजराचा हलवा. तर अशा पद्धतीने आपण पारंपरिक नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात बाजारामध्ये गाजर विकायला येतात. तर गाजराच्या बऱ्याचशा रेसिपी आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. गाजराचा हलवा किंवा गाजराच्या वड्या देखील किंवा गाजराचं लोणचं असेल ते देखील आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकताय. तर आज आपण करणार आहोत गाजराचा हलवा खऱ्याखुऱ्या आणि परफेक्ट अशा पद्धतीने दाणेदार असा गाजराचा हलवा कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एक किलो गाजर घेतलेले आहेत. छान असे लाल चुटूक बघून असे गाजर घेतलेले आहेत. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. हा गाजराचा हलवा आपण पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत, त्यामुळे हलवाई स्टाईल असा गाजराचा हलवा तयार होतो. आपण बऱ्याचशा गाजराच्या शॉर्टकट अशा रेसिपी पाहिलेल्या आहेत. कुकरमध्ये गाजराचा हलवा अगदी पंधरा मिनिटात तयार होतो किंवा गाजर न खिसता देखील गाजराचा हलवा बनवला जातो. झटपट अशा गाजराच्या हलव्याच्या बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण आज आपण पारंपरिकरित्या बनवलेला गाजराचा हलवा कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला गाजराची साल काढून गाजर हे बारीक असं खिसून घ्यायला लागेल. हे बघा, मी इथे गाजर घेतलेलं आहे, त्याची सुरुवातीला आपल्याला साल काढायची आहे. तर व्यवस्थित साल काढून घेऊया. या पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. हे बघा, गाजराची साल वरची काढलेली आहे आणि या पद्धतीने वरचा आणि खालचा भाग हा कट करून घेतलेला आहे. माझ्याकडे या पद्धतीची किसणी आहे, त्याने आपण गाजर हे खिसून घेणार आहोत. तर लगेचच आपण गाजराचा हलवा करायला सुरुवात करणार आहोत. हे बघा, सुरुवातीला मी कढईमध्ये दूध घालून घेणार आहे. तर आपण इथे करत आहोत एक लिटर गाजराचा हलवा. त्यासाठी मी इथे पाऊण लिटर दूध वापरणार आहे. इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. दुधावरची साई घातल्यामुळे आपल्याला इथे खवा वापरण्याची गरज लागणार नाही, त्यामुळे मी इथे पाव कप दुधावरची साई घेतलेली आहे. दुधाला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण त्यात गाजर घालणार आहोत. हे बघा, दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. तर गॅस कमी करू. साईडला जी साई आलेली आहे ती आपण मध्ये काढून घ्यायची आहे, त्यामुळे हलव्याला छान रवाळ असं टेक्स्चर येतं. बघू शकता, इथे आपण दुधावरची साई मोडून घेतलेली आहे. गॅस कमी करायचा आहे आणि उकळत्या दुधामध्ये खिसून घेतलेलं गाजर घालायचं आहे. तर या पद्धतीने आपण दुधामध्ये गाजर घालून घेऊया. आपण इथे सगळं गाजर घातलेलं आहे, तर दुधामध्ये ते मिक्स करून घेऊया.
हे बघा, या पद्धतीने गाजर हे दुधामध्ये मिक्स करून घेऊया. गाजर घातल्यामुळे दुधाचं तापमान कमी झालेलं आहे, उकळी पूर्णपणे गेलेली आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस मोठा करत एक उकळी काढून घ्यायची. गाजर मिसळत मिसळत गॅस मोठा करायचा आणि दुधाला पुन्हा उकळी काढून घेऊया. दोन मिनिटांनी पुन्हा उकळी आलेली आहे. तर आता आपल्याला गॅस इथे मध्यम किंवा कमी ठेवायचा आणि हे गाजर या दुधामध्ये शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत गाजर शि-, शिजत नाही तोपर्यंत आणि छान असं हलव्याला किंवा गाजराला दाणेदार रवाळ असं टेक्स्चर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे गाजर दुधामध्ये शिजवून फक्त दर दोन दोन मिनिटांनी याला हलवून घ्या. आणि हवं तुम्हाला हवं तर गॅसची फ्लेम थोडीशी वाढवू शकता, पण कंटिन्यू हलवून साईडला आलेली साई कढईमध्ये घ्यायची आहे या पद्धतीने. त्यामुळे हलव्याचं टेक्स्चर छान असं दाणेदार असं रवाळ असं होतं. तर या पद्धतीने व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत पंधरा मिनिटांमध्ये दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, तरी देखील दूध, दूध यामध्ये थोडंसं शिल्लक आहे. तर एक चार ते पाच मिनिटं आपण दुधावरची साई या पद्धतीने मोडून घ्यायची आहे. कढईला जी साईडला साई आलेली आहे ती आतमध्ये घ्यायची आहे आणि या पद्धतीने गाजर हे स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यामुळे छान असं त्यामुळे गाजराच्या हलव्याला छान असं दाणेदार असं रवाळ असं टेक्स्चर येतं. त्यामुळे या पद्धतीने गाजर आपण स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पावभाजीच्या स्मॅशरने देखील व्यवस्थित असं स्मॅश करून घेऊ शकता. आणखी एक पाच ते सात मिनिटं आपण मीडियम फ्लेमवरती याच पद्धतीने गाजर हे शिजवून घ्यायचं आहे दुधामध्ये. त्यामुळे पूर्णपणे दूध हे आटलं जातं. हे बघा, पाच ते सात मिनिटांमध्येच दूध हे संपूर्णपणे आटलेलं आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण बावीस मिनिटं आपण दूध दुधामध्ये गाजर हे शिजवून घेतलेलं आहे. तर दूध पूर्णपणे आटलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत साखर. तर इथे मी दोनशे ते सव्वा दोनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि साखर ही या गाजरामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. साखर आपल्याला गाजरातलं दूध हे पूर्णपणे आटल्यानंतरच यामध्ये साखर घालायची आहे. जर दूध असेल आणि साखर घातली तर गाजराला किंवा गाजराच्या हलव्याला चिकटपणा येऊ शकतो, सुटसुटीत असा गाजराचा हलवा तयार होणार नाही. त्यामुळे कधीही लक्षात ठेवायचे की ज्यावेळेस पूर्णपणे दूध आटेल त्याच वेळेस यामध्ये साखर घालायची आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. साखर विरघळलेली आहे त्यामुळे हे मिश्रण अजूनच सैलसर झालेलं दिसत आहे तुम्हाला इथे. मिश्रणाचा कलर देखील खूप छान असा आहे. आणखीन एक सात ते आठ मिनिटं हे साखरेचं पाणी आटेपर्यंत, साखरेचा गोडवा गाजरामध्ये उतरेपर्यंत आपण याच पद्धतीने व्यवस्थित हलवत हे शिजवून घ्यायचं आहे.
हे बघा, एक चार ते पाच मिनिटांमध्ये साखरेतलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. पण यामध्ये कुठेतरी काहीतरी कमी वाटते, ते म्हणजे तुपाचा तडका. तर गाजर आपण मंद आचेवरती असंच ठेवून देऊया आणि तुपाचा तडका करायला घेणार आहोत. पॅन ठेवलेला आहे तर त्यामध्ये आपण तूप घालून घेऊया. त्यासाठी मी इथे तीन ते चार चमचे तूप घालून घेत आहे. कडकडीत तूप आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे, त्यामुळे गाजराच्या हलव्याला छान अशी टेस्ट येते. तूप हे छान असं कडकडीत असं गरम झालेलं आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करून घेऊ शकता. यामध्ये तूप जरी कमी घातलं तरी या पद्धतीने जर तडका देऊन गाजरामध्ये टाकलं तर छान अशी टेस्ट येते. कडकडीत गरम केलेलं तूप आपण या हलव्यावरती ओतायचं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता या पद्धतीने कडकडीत असं आपल्याला तूप इथे हवं आहे, त्यामुळे आपल्या गा गाजराच्या हलव्याला छान अशी टेस्ट येते. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तूप इथे तुम्ही कितीही कमी घाला पण तूप तुपाचा तडका देऊन जर घातलं तर तुपाचा फ्लेवर हलव्यामध्ये छान असं उतरला जातो. तुपाचा तडका घातल्यानंतर आणखी एक दोन मिनिटं परतून घेऊया. आता गॅस कमीच ठेवायचा आहे आणि यामध्ये घालायचा आहे मिल्क पावडर किंवा खवा. तुमच्याकडे जर खवा अवेलेबल असेल तर तुम्ही घालू शकता. मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. एव्हरीडे कंपनीची मिल्क पावडर मी इथे घेतलेली आहे. तर व्यवस्थित अशी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. या प-, या पद्धतीची मिल्क पावडर तुम्हाला किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. कोणत्याही कंपनीची मिल्क पावडर तुम्ही इथे वापरू शकता. तर दोनशे ग्रॅम मिल्क पावडर मी इथे वापरलेली आहे. एक किलो गाजरा गाजरांसाठी आपण इथे एक पाऊण लिटर ते एक लिटर दूध वापरलेलं आहे. त्यासाठी मी इथे दोनशे ग्रॅम मिल्क पावडर वापरलेली आहे. तुम्हाला जर इथे खवा किंवा मिल्क पावडर न वापरता पारंपरिक पद्धतीमध्ये गाजराचा हलवा बनवायचा असेल तर तुम्हाला इथे दोन लिटर दूध घ्यावं लागेल. दोन लिटर दुधामध्ये गाजर आटवून पूर्ण शिजवून घ्यावं लागेल. त्या आपण यामध्ये मिल्क पावडर घातलेली आहे तर मिल्क पावडरचा कच्चेपणा दूर होईपर्यंत एक चार ते पाच मिनिटं एकदम कमी गॅसवरती आपण हे परतून घेऊया. हे बघा, आता इथे गॅस कमीच ठेवायचा आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत काजू बदामाचे काही, ते मी काजू बदाम आणि पिस्त्याचे काही काप करून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत. नंतर यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा वेलची पूड. वेलची पूड घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपला गाजराचा हलवा तयार आहे. तर आपण इथे गॅस बंद करून घेणार आहोत. हा गाजराचा हलवा बनवण्याची पद्धत थोडीशी मोठी आहे, पण चविष्ट लागतो, टेस्टी लागतो आणि रवाळ असं दाणेदार असं टेक्स्चर गाजराच्या हलव्याला येतं. तर हा हलवा आपण सेट करण्यासाठी ताटामध्ये काढून घेऊया.
हे बघा, या पद्धतीने मी हलवा हा ताटामध्ये काढून घेत आहे. ताटामध्ये काढून सेट होण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनिटासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. हे बघा, या पद्धतीने मी एका ताटामध्ये हलवा सेट करण्यासाठी ठेवलेला आहे. तर ज्यावेळेस आपण हलवा करतो, गरम गरम हलवा खाण्यापेक्षा छान असं थंड झाल्यानंतर हलवा खाण्याची टेस्ट वेगळी लागते, छान लागते. त्यामुळे इथे मी ताटामध्ये काढून एक पंधरा ते वीस मिनिटं फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. कुठल्याही शॉर्टकटने जर तुम्ही हलवा बनवत असाल, जर तुम्हाला खरीखुरी गाजराच्या हलव्याची चव चाखायची असेल तर ही पारंपरिक पद्धत करून पहा. तुम्ही इथून पुढे शॉर्टकट कधीच वापरणार नाही. हे बघा, यावरती मी काजू बदाम आणि पिस्त्याचे काही काप घातलेले आहेत. तर याला थोडं थोडं सेट करून घेऊया आणि एक पंधरा ते वीस मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. हे बघा, हलवा छान असं सेट झालेला आहे. एक दहा ते पंधरा मिनटं आपण फ्रीजमध्ये ठेवून सेट करून घेतलेला आहे. हलवाई लोक अशाच पद्धतीने सेट करतात. तर आपण इथे बघूया काय सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे. बघू शकताय तुम्ही इथे रवा दाणेदार असं टेक्स्चर आलेलं आहे. मस्त असा हलवा तयार झालेला आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून बघूया. आपण एका बाउलमध्ये हलवा काढून घेत आहोत. बघू शकताय तुम्ही, दिसायलाही खूप मस्त आणि छान असा दाणेदार असा हलवा तयार झालेला आहे. कलर देखील गाजराच्या हलव्याला मस्त आलेला आहे. इथे आपण या प्रोसेसमध्ये गाजर हे पूर्णपणे दुधामध्ये शिजवून घेतो, दूध आटवून घेतो, त्यामुळे तो फ्लेवर या गाजरामध्ये मस्त असा उतरला जातो. फक्त इथे सांगितलेल्या दोन तीन टिप्स फॉलो करा. पहिली टिप्स म्हणजे गाजर एकदम बारीक खिसायचं, साल काढून खिसायचं, त्यामुळे त्याला फ्लेवर छान येतो. शिवाय बारीक खिसल्यामुळे ते पटकन शिजलं जातं. आणि दुसरी टिप्स म्हणजे ज्यावेळेस आपण गाजराचा हलवा करण्यासाठी कढई घेतो किंवा कोणत्याही प्रकारचं भांडं घेतो तर ते भांडं पसरट कढई वापरल्यामुळे दूध लवकर आटेल आणि गाजराचा हलवा पटकन तयार होतो. तिसरी सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे थोडं का होईना तूप वापरा. तुपाचा तडका तुपाचा तडका दिल्यामुळे गाजराच्या हलव्याला मस्त असा फ्लेवर येतो. इथे मी सांगितलेल्या त्या तीन टिप्स महत्त्वपूर्ण आहेत. त्या टिप्स फॉलो करून तुम्ही या पद्धतीने पारंपरिक असा गाजराचा हलवा बनवू शकता. या पद्धतीने जर तुम्ही गाजराचा हलवा बनवला तर शॉर्टकट गाजराच्या रेसिपी किंवा पद्धती विसरून जाल. नेहमी नेहमी याच पद्धतीने बनवाल असा हा गाजराचा हलवा तयार होतो. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.